श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती. पदपावती कैवल्य, निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती, मंगळवेढे सोडिले, मोहळा माझी वास्तव्य करीत. आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त. अल्पमती केवी वर्णू, सवे घेऊनी स्वामींसी, टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी, मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी, परिनच मानिले त्या. तेथोनिया निघाले, अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता, महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळाप्पांचे गृहाप्रती. स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती, चोळाप्पा करी आदर. योग यागादिक काही, चोळाप्पाने केले नाही. परिभक्तिस्तव पाही, स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती, स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे, गादीवरी दक्ष असोनी कारभारी, परमज्ञानी असती जे. चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली, लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी, राव बोलला काय वाणी. गावात येती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही, आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही, भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकिली कानी. हे सत्य परी येऊनी, आताच देती दर्शना. राममुखातुनी वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायांची.
खून पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली, समस्ती पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपनाय राय. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासम्मत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोड हा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.